नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मस्त चटपटीत लुंजीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी हा तोतापुरी कैरी घेतलेली आहे. याला कलमी आंबासुद्धा म्हणतात. बघा आता याचे छान तुकडे करून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी ही कैरी. आपल्याला हव्या त्या आकाराचे तुम्ही मस्त याचे तुकडे तयार करून घेऊया, कट करून घेऊया. बघा मी मध्यम आकाराचे छान छोटे छोटे तुकडे तयार करून घेत आहे. अगदी छोटे केल्यानंतर ते शिजायला लवकरच अशी गल शिजून जाते. बघा मस्त छान मध्यम आकाराचे आपण तुकडे तयार करून घेऊया. बघा मस्त चटपट त्याची छान लुंजी तयार करूया. बघा संपूर्ण कैरी अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. आता काही मसाले घेतलेले आहेत लुंजीसाठी, ते पाहूया. अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, अर्धा चम्मच धने आणि सोप याची जाडसर भरड करून घेतलेली आहे मी खलबत्त्यामध्ये वाटून. अर्धा चम्मच मेथी घेतलेली आहे, अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे, 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि कैरी घेतलेली आहे कट करून. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहे आणि मेथी घातलेली आहे आणि धने आणि सोपची जे जाडसर भरड करून घेतलेली आहे ते घातलेली आहे. आता व्यवस्थित छान मंद आचेवर आपण छान मस्त हे फ्राय करून घेऊया. बघा व्यवस्थित छान मोहरी जिरे तडतडायला लागले आहे, व्यवस्थित झालेले आहेत. त्यानंतर गॅस मंद गॅस करून त्यावरती आपण लाल तिखट घालूया, हळद घालूया आणि कढीपत्ता घालूया आणि व्यवस्थित छान फ्राय करून घेऊया. बघा आता व्यवस्थित मसाला झालेला आहे. आता जी आपण कैरी घेतलेली आहे कट करून ती घालूया आणि मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. त्यामुळे कैरीला छान मस्त मसाल्याचा स्वाद लागेल. बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. संपूर्ण कैरीला छान मसाला हा लागलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. बघा मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चटपटीत मस्त अशी आपली कैरीची लुंजी तयार होत आहे. बघा छान मस्त झालेलं मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे कैरीला. मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय केल्याने आपली जी लुंजी आहे ना ती खूप छान चवीला होते. त्यानंतर 5 ते 7 मिनिटं छान आपण वाफ काढून घेऊया. त्यामुळे कैरी मस्त छान मऊ होते आणि मसालासुद्धा आतमध्येपर्यंत कैरीला लागतो. बघा किती छान मस्त झालेला आहे.
मसाला संपूर्ण लागलेला आहे कैरीला. आता आपण कैरी शिजण्यासाठी त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. त्यामुळे मस्त छान रसरशीत आपली लुंजी होणार आहे आणि कैरी शिजायला थोडी मदत होणार आहे. आणि मी जो गूळ घेतलेला आहे, गुळाचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. ही कलमी कैरी आहे आणि थोडासा त्यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे. ही जी कैरी आहे ही जास्त आंबट नसते, त्यामुळे गुळाचं जे प्रमाण आहे तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. बघा छान आता आपण एक छान उकळी काढून घेऊया. त्यामुळे जो गूळ घातलेला आहे तो पूर्णपणे मस्त छान विरघळून जाईल. बघा पूर्णपणे गूळ मस्त विरघळून गेलेला आहे. त्यानंतर आपण मस्त जी मंद आचेवर मस्त 10 मिनिटं कैरीची जी लुंजी आहे ती शिजायला ठेवूया. बघा 10 मिनिटं मध्ये मध्ये थोडं फिरून सुद्धा घेऊया, कारण की वर जे कैरी राहते ती आतमधून पूर्णपणे शिजली पाहिजे, त्यामुळे त्याला फिरून घेऊया 1 ते 2 वेळा मधामधामध्ये. बघा व्यवस्थित झालेली आहे, मस्त चटपटीत अशी मस्त आपली लुंजी तयार झालेली आहे. बघा किती छान मस्त लुंजी आली. अशा पद्धतीने तुम्ही लुंजी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि 8 ते 10 दिवस मस्त लुंजीचा आनंद घेऊ शकता. बघा किती छान लुंजी आपली तयार झालेली आहे मस्त. अशा पद्धतीने एकदा लुंजी नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण डिशमध्ये घेऊया. बघा किती छान मस्त चटपटीत अशी मस्त लुंजी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एकदा रेसिपी ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.